नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना सी फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण सोळावे. तिचे डोळे पुस्तकाकडे होते, परंतु व्हरांड्याकडे तिची थोडीशी नजर होतीच. भूषणची चाहूल लागल्याबरोबर वाचण्यात अगदी गढून गेल्याचं सोंग ती करणार होती. तो जवळ येईल आणि विचारेल. वाचण्यात अगदी गढून गेला एक माणूस, तरी देखील त्याची चाहूल गावी नसल्याप्रमाणेच ती वाचित राहणार होती. मग तो खाली वाकेल, पुस्तक दूर करील आणि मग तिचा मुका घेईल. भ्याल्यासारखा चेहरा करून ती म्हणणार होती, किती दचकले मी. आणि मग पुस्तक फेकून त्याला मिठी मारणार होती. खोट्या रागाची, खोट्या भयाची अशी किती नाटकं त्या दोघांमध्ये आज आठ दिवस चालू होती. प्रत्येक प्रयोग रंगत होता. या प्रयोगांना प्रेक्षकांची गरज नव्हती. कलेसाठी कला चालली होती. रुसणं, फुगणं, हसणं, गळ्यात कळे घालणं, चुंबन घेणं, हे सारं करणारे कलावंत ती दोघंच आणि त्या विविध प्रेमचेष्टा पाहणारीही ती दोघंच. किंबहुना समोर प्रेक्षक नाहीत या जाणीवेच्या आनंदानंच प्रीतीच्या रंगभूमीवर ती दोघं निसंकोच वावरत होती. त्या रंगभूमीवर बोलण्याचे शब्द आणि करण्याचा अभिनय शिकवावा लागत नाही. आजपर्यंत हजारो प्रेमिकांनी ते शब्द उच्चारले आहेत, तो अभिनय केला आहे. मात्र प्रेमिकांच्या प्रत्येक युगलाला वाटत असतं आपल्यासारखे शब्द कुणी कधी बोललं नसेल, आपण जे करतो ते कुणी कधी केलं नसेल, आपल्या प्रीतीचा रंग काही वेगळाच. बिंबालाही असंच वाटत होतं. पुस्तक वाचण्यात अगदी गढून गेल्याचं नाटक करण्यासाठी उत्सुक होऊन ती बसली होती. अर्धी नजर व्हरांड्याकडे लावून व्हरांड्याच्या टोकाला एक आकृती तिला दिसली. ती पुढे पुढे सरकू लागली. बुटांचे आवाज झाले. तिला वाटलं भूषण आला. नाटक वठवण्यासाठी ती तयार झाली. पुस्तकातल्या मजकुराची अक्षरं तिला नीटशी दिसत नव्हती. ती धड शुद्धीवर होती कुठे? भूषणच्या स्पर्शासाठी तिचं अंग न अंग आतुर झालं होतं, परंतु तिचं वाट पाहणं व्यर्थ गेलं. जो भूषण होता असं तिला वाटलं तो भूषण नसावा. तिनं मान वर केली आणि समोर पाहिलं. भूषण नव्हताच तो, कुणी निराळाच इसम होता. लष्करी पोशाख केलेला, परंतु जाडजूड, धिप्पाड नव्हे, मध्यम उंचीचा, सडपातळ.
एका खोलीच्या बंद दारापासून दूर होऊन काहीशा आश्चर्यानं तो त्या ठिकाणी थबकला होता. हातातली छोटी काठी फिरवीत स्वतःशी शीळ घालीत जणू जावं की थांबावं याबद्दल त्याच्या मनाचा निश्चय होत नव्हता. बिंबाला गंमत वाटली. त्याच्याकडे बघता बघता तिला हसू आलं. त्या क्षणी खाकी पोशाखातल्या त्या माणसानं मान फिरवून तिच्याकडे पाहिलं. अतिशय अदबीनं पावलं टाकीत तो पुढे आला आणि इंग्रजीत म्हणाला, माफ करा, पण मेजर मिरचंदानी उतरले आहेत ना त्या खोलीत? बिंबानं मान हलवली आणि इंग्रजीत म्हटलं, मला माहीत नाही, आम्ही कालच इथे आलो. ते या खोलीत उतरले आहेत, मला माहीत आहे. खालच्या बोर्डावर त्यांचं नाव लिहिलेलं आहे. मला त्यांनी अपॉइंटमेंट दिली होती आणि तरी कुठे गेले कळत नाही. आपणाला काही माहीत आहे का? आपणाला मी काहीच मदत करू शकत नाही याचं वाईट वाटतं, पण मला काही कल्पना नाही त्या खोलीत कोण मंडळी उतरले आहेत आणि आत्ता ती कुठे गेली आहेत. काही हरकत नाही, मी आपणाला तसदी दिली याची आपण क्षमा कराल काय? तो मान झुकून हसला आणि जाण्यासाठी वळला. पण त्याला काय वाटलं कुणास ठाऊक. त्यानं पुन्हा तोंड फिरवलं आणि तो उभा राहिला तिच्याकडे निरखून बघत. त्याचं ते बघणं तिला चमत्कारिक वाटलं. तिनं नजरेनं आपली नापसंती दर्शवली, परंतु त्यानं निरखून पाहण्याचं तर बंद केलं नाहीच, पण उलट तो अधिक स्पष्टपणे हसला व दोन पावलं पुढे आला. क्षणभर बिंबाच्या मनात भलती शंका आली. भीतीनं तिचं अंग शहारलं, परंतु तिनं आपल्या मनाला बजावलं. मनात भय आलं तरी ते याला कळून उपयोगी नाही. ती हसली आणि तिनं पुटपुटल्यासारखं केलं, काय पाहिजे? तो म्हणाला, मी तुमच्याकडे असं निरखून पाहावं हे तुम्हाला चमत्कारिक वाटत असेल, हं? होय, परिचय नसताना. तिनं आपल्या स्वरात शक्य तितका कठोरपणा आणि तुटकपणा आणला. मला खेद होतो, परंतु मला वाटतं मी आपल्याला ओळखीत नाही. तो वरमला नाही, उलट तो हसला आणि आता मराठीत म्हणाला, मलाही पहिल्यांदा असंच वाटलं होतं, पण मी तुम्हाला ओळखतो आणि तुम्ही देखील मला ओळखता. भुवया उचलून तिनं आश्चर्याचा उद्गार काढला. मी तुम्हाला? तिनं मान हलवली. नीट आठवून पहा, तुमची माझी पूर्वी भेट झालेली आहे. ती त्याच्याकडे निहाळून पाहू लागली, परंतु तिला ओळख पटेना. तो म्हणाला, सात वर्ष झाली त्या गोष्टीला. माझे वडील त्यावेळेस होते. एकदा आमच्या घरी तुम्ही संबंध दिवस राहिला होता. आमच्या गाडीतून मी तुम्हाला घरी पोचवलं होतं, शनिवार पेठेतल्या लेलेवाड्यात. नंतर काही दिवसांनी आमच्या दिवाणखान्यात केशवबुवांचं कीर्तन झालं. त्यांच्या मागं उभं राहून तुम्ही पदं म्हटलीत. मी आजारी होतो, कीर्तनाच्या बैठकीत येऊन बसू शकलो नव्हतो, पण तुम्ही कीर्तनानंतर खिडकीत आला होता. मी तुम्हाला खून करून सांगितलं होतं, फार उत्तम गायलात. जरी काठी खणाची परकर चोळी घातली होती तुम्ही. तुमची ती मूर्ती मला अजून स्पष्ट दिसते. बिंबाच्या चेहऱ्यावरचं आश्चर्य ओसरत होतं, हास्य पसरत होतं. एकीकडे त्याचं बोलणं ती ऐकत होती, एकीकडे ती निरखून बघत होती. शेवटी ती पुरती हसली आणि उद्गारली, अगं बाई, ते तुम्ही? आता तरी ओळख लागली का? असं विचारत त्यानं हात पुढे केला. तिनं आपला हात हळूच वर केला. तो धरून त्यानं अगदी गदागदा हलविला. लष्करी माणसांची ही रीत तिला अपरिचित होती. तिनं त्याला म्हटलं, बसा तरी. तिच्या समोरच्या खुर्चीवर बसता बसता तो म्हणाला, किती अकल्पित आपली ही भेट. ती गोंधळून गेली होती. ज्याच्या रेशमी शर्टकडे आणि हिऱ्याच्या बटनांकडे तिने वारंवार पाहिलं होतं, ज्याची श्रीमंती आणि थाटमाट पाहून चकित झाल्या तिच्या मनाला स्वतःच्या गरिबीची जाणीव कट्ट्यारीच्या पात्यासारखी बोचली होती. तो त्यावेळेस सुमारे एकवीस वर्षांचा असला देखना मुलगाच आता या दूरच्या मुलखातल्या रम्यस्थळी तिच्यासमोर अगदी तिच्या जवळ बसला ती बघत होती. चौदा वर्षांच्या अजान मुग्ध बालिकेच्या निर्व्याज नजरेने ज्याला तिनं पूर्वी आधाशासारखं बघितलं होतं, त्याला ती आता सात वर्षांनी निराळ्या रूपात पाहत होती. काय बोलावं तिला कळत नव्हतं. ती फक्त हसली. तो म्हणाला, तुम्हाला पाहता क्षणीच मी कसं ओळखलं नाही कोण जाणे. तुम्ही बदलला आहात. होय, चार वर्षांपूर्वी मी स्टोव्हच्या अपघातात भाजले, विद्रूप झाले. काहीतरीच काय म्हणता? तो मोठ्यांदा हसला. विद्रुपतेची खून तर तुमच्या चेहऱ्यावर मुळीच दिसत नाही. माझा हा हात बघा ना. तिनं आपला डावा हात दाखवला. आणि डाव्या डोळ्याची वरची पापणी कशी दुमडली आहे बघा ना. छे छे, तुम्ही तर फार सुंदर दिसता आहात. मी बोलण्याचा अतिक्रम करतो असं मानू नका, पण त्या दुमडलेल्या पापणीमुळे तुमच्या नजरेत काही एक निराळीच गमतीची शोभा आली आहे. तुम्ही फार फार आकर्षक दिसता आहात. ती चटकन म्हणाली, याचं कारण एवढंच की या घटकेला मी फार सुखात आहे. तिनं आपल्या लग्नाची हकीकत थोडक्यात सांगितली. भूषणबद्दल ही माहिती दिली. मग ती म्हणाली, फिरायला गेले आहेत ते, येतीलच आता. कॉफी घ्याल ना? हो, घेऊया ना. कॉफी घेता घेता तिनं विचारलं, तुम्ही लष्करात नोकरी करता असं दिसतंय? तो म्हणाला, होय, पण आता नोकरी सोडणार आहे मी. बिझनेस करणार आहे. मुंबईत स्थायिक व्हायचं ठरवलं आहे मी. पाच सहा वर्ष लष्करी पेशा केला. शिपाईगिरीची मनाची हौस फेडून घेतली. माझ्या वडिलांच्या पश्चात मोठी इनामी इस्टेट माझ्या वाट्याला आली आहे. लष्करातील नोकरी काही वाईट नाही. आता तर थोड्या दिवसात नेहरू सरकारचं राज्य सुरू होईल, परंतु तरी देखील कुणाची ताबेदारी कशाला करायची? खूप पैसा जवळ आहे. लष्करातल्या नोकरीमुळे ओळखी पाळखी झाल्या आहेत. स्वतंत्र व्यापार करायचं ठरवले आहे. काय बरोबर आहे की नाही माझा विचार? बिंबा हसली. तो बोलताना वरचेवर आपल्या मनगटावरच्या घड्याळाकडे बघत होता. शेवटी तो म्हणाला, माफ करा, आता मला उठलंच पाहिजे. भूषण अजून कसे आले नाहीत कळत नाही. त्यांचा परिचय करून घेण्यात मला आनंद झाला असता, पण संध्याकाळी आमच्याकडे जेवायलाच या ना. तो एकदम इंग्रजीत म्हणाला, ते नाही जमायचं. आज दुपारीच मला बेंगलोरला गेलं पाहिजे. सवडीनं आपली भेट होणार नाही तर. तुम्हाला भेटायसाठी मुद्दाम येईन ना तुमच्या मुंबईच्या घरी. आता काय मी तुम्हाला सोडतो होय? बडी माणसं तुम्ही, जाल विसरून. त्यानं तिच्या थाटामाटाकडे पाहिलं आणि म्हटलं, जे मी बोलायचं ते तुम्ही बोलता होय? ती हसली. अच्छा, येऊ आता. असं म्हणून त्यानं हातातली छडी खांद्याखाली घातली. हात पुढे केला आणि तिचा हात धरला. घटकेपूर्वी त्यानं तिचा हात गदागदा हलविला होता. आता त्यानं तो फक्त घट्ट दाबला, मुद्दाम अधिक वेळ धरून ठेवल्याप्रमाणे. आता आम्ही तुम्हाला सोडित नाही खास, मुंबईत गाठतो. त्यानं लष्करी सलाम केला. तो जाऊ लागला. बिंबाच्या मनात एकदम एक विचार आला. सात वर्षांपूर्वीच्या गाठीभेटीत त्याचं नाव तिला माहीत झालं नव्हतं. ते विचारणे इतका शहाणपणा त्या लहान वयात तिच्या ठिकाणी नव्हता. पण आत्ताच्या भेटीतही त्याचं नाव तिला कळलं नव्हतं आणि ते विचारणे इतका मूर्खपणा तिला करता येत नव्हता. मनातल्या विचाराची तिला गंमत वाटली. ती हसली. त्याचं नाव न कळताच तो निघाला होता. ती मनाशी म्हणाली, जाऊ दे. परंतु तितक्यात त्यालाच काय वाटलं कुणास ठाऊक, त्यानं खिशातून एक अतिशय उंची कातड्याचं छोटंसं पाकिट काढलं व त्यातून छोटं कार्ड काढून म्हटलं, माझा मुंबईचा पत्ता आणि फोन नंबर लिहून ठेवतो या कार्डवर. तुमचाही संबंध पत्ता आणि फोन नंबर घेतो टिपून माझ्या वहीत. बिंबानं पत्ता आणि फोन नंबर सांगितला. तो त्यानं लिहून घेतला. मग आपलं कार्ड तिच्यापुढे करून तो म्हणाला, मी मुंबईत आल्याबरोबर करेनच तुम्हाला फोन, परंतु तुम्हीही या नंबरावर फोन करून माझी चौकशी केली तर मला विशेष आनंद होईल. जरूर जरूर. पहा, नाहीतर एकदा विसरलात तशा साफ विसरून जाल आम्हाला. अच्छा. त्यानं पुन्हा एकदा सलाम केला आणि मग मात्र तोंड फिरून झपाझप पावलं टाकीत तो निघून गेला. त्यानं कॉफीच्या टेबलावर ठेवली नावाची चिठ्ठी बिंबानं उचलून घेऊन पाहिली. कॅप्टन नीलकंठ चिरोलीकर इनामदार. त्याचं नाव नीलकंठ होतं तर. त्याच्या आकस्मिक भेटीमुळे बिंबाच्या मनात लहानपणाच्या आठवणींची गर्दी झाली. इनामदारांच्या घरी ज्या दिवशी ती राहिली होती तो दिवस तिला आठवला. उंची लुगडी नेसलेल्या टपोरेदार मोत्यांच्या लफ्फेदार नथा आणि बाळ्या बुगड्या घातलेल्या त्या घरातल्या बायकांच्या मूर्ती तिच्या मनचक्षुंपुढे पुन्हा उभ्या राहिल्या. त्या बायकांच्या श्रीमंतीचा तिला लहानपणी किती हेवा वाटला होता. आता तिच्या मनात हेवा नव्हता, मत्सर नव्हता, गरिबीची चीड जळजळ काही नव्हतं. ती अगदी संतुष्ट झाली होती, काहीशी निरीच्छ देखील. आत्ताशा तिच्या मनात वारंवार येत असे, माझ्या संसर्गानं भूषण रंगेल आणि विलासी झाला, पण उलट त्याच्या संसर्गाने मी निरीच्छ आणि विरक्त होऊ लागले की काय कुणास ठाऊक. तिला भूषणची पुन्हा आठवण झाली आणि काहीशा चिंतेच्या स्वरात ती स्वतःशीच म्हणाली, अजून कसा हा आला नाही? तिला वाटलं खाली जावं आणि हॉटेलचा आवार ओलांडून फाटकापाशी उभं राहून तो रस्त्यात दूर दिसतो का पाहावं. पण तितक्यात जिन्याच्या पायऱ्या चढून तो व्हरांड्यात आला तिला दिसला. तिनं सुटकेचा श्वास टाकला. तो जवळ आल्यावर तिने विचारलं, किती उशीर केलात? जाताना सांगून गेलात. पुढचे शब्द तिच्या तोंडातच राहिले. त्याची चर्या तिला फार चमत्कारिक दिसली. नुसती खिन्न आणि कष्टी नव्हे तर खचल्यासारखी, एकदम म्हातारपणाची कळा आल्यासारखी. ती चपापली, भ्याली. दोन्ही हात त्याच्या खांद्यावर टेकून तिने विचारलं, फार लांब गेला होतात काय? काय झालंय? भूषण म्हणाला, फार वाईट बातमी आहे. बिंबाला थकल्यासारखं झालं. तिने विचारलं, कसली वाईट बातमी? त्यानं खाली मान घातली, डोळे टिपले. हुंदका गिळल्याप्रमाणे त्याच्या गळ्याचं हाड खालीवर झालं.
इथली लायब्ररी दिसली म्हणून सहज आत गेलो. मुंबईचं वर्तमानपत्र पाहिलं. पहिल्याच पानावर ठळक टायपातील बातमी वाचली. ती वाचल्याबरोबर डोकं धरून बसलो. उठून पायावर उभंच राहता येईना मला. मग वाटेत एका दुकानात वर्तमानपत्र विकत घेतलं. अर्धा पाऊण मैलही चालून आलो नसेन, पण एक तास लागला मला. बघ ही बातमी. त्याच्या हातातून वृत्तपत्र घेऊन तिनं ठळक टायपातला मजकूर वाचला. भडोच येथील लक्षाधीश व्यापाऱ्याची आत्महत्या. तिच्या लक्षात आलं. तिनं डोळे झाकले आणि किंकाळी फोडली. दुसऱ्या क्षणी तिनं त्याला मिठीत घट्ट धरलं आणि हुंदके देत ती उद्गारली, हे काय झालं? काय भयंकर! काही वेळ उभ्या उभ्याच ती दोघं एकमेकांच्या मिठीत रडत राहिली. स्वगत म्हटल्याप्रमाणे भूषण म्हणाला, काकांचं अखेरचं दर्शन देखील मला अभाग्याला झालं नाही. त्यांनी माझ्यावर केवढं प्रेम केलं. अखेरच्या घटकेला त्यांनी खचित मला हाक मारली असेल. आता मी पोरखा पोरखा झालो. हुंदक्यामुळे त्याचं अंग गदागदा हललं. त्याला घट्ट धरून ती म्हणाली, उगी उगी. आपले सांत्वनाचे शब्द व्यर्थ आहेत ते ती जाणून होती. जे झालं ते आपल्या हातातलं का होतं? ईश्वरी सूत्रापुढे. ती काहीतरी बडबडत राहिली. काही वेळाने तो तिच्या मिठीतून दूर सरकत म्हणाला, आता ताबडतोब भडोचला जायला हवं. जाऊ, ती म्हणाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.